नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
कृष्णराज महाडिक इच्छुक आहेत.
येणाऱ्या काळात नक्कीच मला राजकीय क्षेत्रात काम करायचं आहे.
म्हटलं नाही, उमेदवार आमच्याकडे अनेक आहेत. तुम्ही महेश जाधव साहेबांचं नाव घेतलेलं आहे, राहुल चिकोडे साहेबांचं नाव आलेलं आहे, नाना कदम साहेबांनी ही निवडणूक लढवलेली आहे, कृष्णराज महाडिक इच्छुक आहेत, आणखीन एक दोन इच्छुक निर्माण होऊ शकतात. आता हा मी सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरसाठी भाजपचाच आमदार या भविष्यामध्ये उत्तरमध्ये होणार आहे. उमेदवारी कोणाला द्यायची हा सर्वस्वी निर्णय हा पक्षाचा असेल. सर्वे मी अजून पाहिलेला नाही आहे, <laughs> परंतु तुमच्या मनात जे आहे तोच सर्वेमध्ये नाव आहे.
येणाऱ्या काळात नक्कीच मला राजकीय क्षेत्रात काम करायचं आहे आणि त्यासाठीच मी कृष्णराज महाडिक्स ऑफिस हे माझ्या टीमबरोबर पेजची सुरुवात करत आहे, कारण या माध्यमातून मी पॉलिटिकली आणि सोशली ज्या कुठल्या प्रोजेक्ट्सवरती काम करतोय ते मला आपल्याला सगळ्यांना दाखवायचं आहे. त्यापेक्षा थोडं वेगळ्या पद्धतीने काम करण्याचा मी प्रयत्न करतोय. मला खात्री आहे की मी जेव्हा ॲक्टिव्हली पॉलिटिक्समध्ये काम करीन, मला नेक्स्ट जनरेशन पॉलिटिशियन म्हणून ओळखलं जाईल आणि येणाऱ्या काळात युवा पिढी जेव्हा राजकारणात येईल त्यांच्यासाठी एक उदाहरण बनेन असं काम करून दाखवणार.